चर्या शिरोमणी अध्यात्म योगी परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री विशुद्ध सागरजी महाराज यांच्या साहित्यामध्ये प्रचंड योगदान आहे. दिगंबर जैन मुनीजी कठोर चर्या आहे. त्यांच्या चर्येचे पालन करणारे हे भारतवर्षातील अग्रगण्य दिगंबर जैन आचार्य आहेत. पाचशे पन्नासहून अधिक मुनींचे नेतृत्व करणारे आचार्य श्रींच्या एकूणच कठोर मुनिचर्या आणि साहित्य पाहता त्यांना भारती विद्यापीठातर्फे डिलीट पदवी प्रदान करीत असल्याचे भारती विद्यापीठाचे प्रकुलगुरू व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी उपस्थित लाखो श्रावक श्राविकांच्या उपस्थितीत जाहीर केले. नांदणी येथे पूज्य आचार्य श्रींच्या मंगल सानिध्यामध्ये पंचकल्याण प्रतिष्ठा व महामस्तक अभिषेक सोहळा संपन्न होतो आहे. या पूजा महोत्सव महासोहळ्यास आमदार डॉक्टर विश्वजित कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून पूज्य आचार्य श्रींचा तसेच पूज्य भट्टारकांचा आशीर्वाद घेतला. ते पुढे म्हणाले, ज्यांनी सत्यार्थ बोध, कर्म विपाक यासह दोनशे पन्नासहून अधिक महान ग्रंथांची रचना केली असून त्यांच्या वस्तुत्व महाकाव्य या महाकाव्याचा गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदणी झाली आहे. यापूर्वी भारती विद्यापीठातर्फे सन दोन हजार एकोणीसमध्ये संत शिरोमणी आचार्य श्री विद्यासागर महाराज यांनी डिलीट पदवी बहाल करण्यात आली होती. चर्या आणि विद्वत्तेने परिपूर्ण अशा आचार्यश्रींच्या एकूण कार्यामुळे ही उपाधी देताना भारती विद्यापीठ स्वतःला गौरवान्वित समजते. तत्पूर्वी नांदणी मठाचे परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचा मंगल कलश, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करून आपल्या आशीर्वचनामध्ये पूज्य आचार्य श्रींना डिलीट पदवी इच्छा व्यक्त केली. त्यासंबंधी सर्व कागदपत्राविषयीचा पाठपुरावा दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन व पंचकल्याण प्रतिष्ठा पूजा महोत्सव व महामस्तकाभिषेकाचे उपाध्यक्ष रावसाहेबजी पाटील यांनी करत असल्याचे नमूद केले होते. यावेळी पूज्य आचार्य संघ सत्तरहून अधिक मुनी आरिकांसह चारुकीर्ती भट्टारक महास्वामीजी श्रवण बेळगोळ, देवेंद्र कीर्ती भट्टारक महास्वामी ज्वाला मालिनी, कर्नाटकचे माजी मंत्री श्रीमंत काका पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, अरिहंत उद्योग समूहाचे उत्तम पाटील, अभिनंदन पाटील, सावकार मादनाईक, उद्योगपती राजू उद्योगपती राजू पाटील, राजू झेले, आप्पा भगाटे, सागर शंभू शेटे यांच्यासह लाखो श्रावक श्राविका उपस्थित होते.